हॅलो, नमस्ते. Shubhechha Rani kitchenमध्ये मी शुभेच्छा तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज मस्त आणि छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले. परफेक्ट असा ढोकळा आहे आणि बेसन पिठामध्ये फक्त एक वाटी पाणी घालून मी हा ढोकळा बनवलेला आहे. जास्त काहीच मेहनत लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. पंधरा मिनिटातच आपला ढोकळा तयार होतो आणि अतिशय सोपी रेसिपी आहे. कापसासारखा मऊसूद असा मस्तपैकी ढोकळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान सुंदर रेसिपी आहे, परफेक्ट रेसिपी आहे. एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी संपूर्ण बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा. अजून सबस्क्राईब चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पहा. सर्वप्रथम या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. या वाटीने मोजून घेतलेलं आहे. आधी एक वाटी टाकलेली आहे, अजून अर्धी वाटी बेसन टाकते. म्हणजे संपूर्ण मी याच वाटीने मोजून घेतलेलं आहे. दीड वाटी बेसन टाकलेलं आहे आणि त्याच वाटीने फक्त एक वाटी बेसन पिठामध्ये मी पाण्याचा वापर केलेला आहे. दह्याचा वापर या ठिकाणी मी केलेला नाही. तर दीड वाटीला एक वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यानंतर दोन चमचे साखर टाकून घेतलेली आहे. पाऊण चमचा मीठ टाकलेला आहे. चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकलेले आहेत कट करून. हिरव्या मिरच्यांमुळे चव छान लागते. आणि चिमूटभर हिंग टाकलेली आहे. बेसन पीठ म्हटलं तर हिंगाने आपल्याला पचवण्यासाठी हिंगाचा वापर आपल्याला करावाच लागतो, तर हिंग टाकून घेतलेले आहे. दोन चमचे लिंबाचा रस टाकलेला आहे आणि आपलं तेल टाकून घेतलेलं आहे दोन चमचे. तेल यासाठी वापरायचं की ढोकळा कसं होतं, काही वेळेस टाळूला आपला चिटकतो, तर चिटकू नये यासाठी आपण तेलाचा वापर त्याच्यामध्ये केलेला आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. आता मिक्सरला ते बारीक करून घेऊ. मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. याच प्रमाणामध्ये पाहिजे आहे. बघू शकता तुम्ही, भांड्यामध्ये मी काढून घेते. त्याच्यामध्ये थोडे थोडे ते हिरवी मिरची टाकली होती, त्याचे थोडेसे असे क्रश झाल्यासारखी मिरची दिसत आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी पेस्ट तयार झालेली आहे बेसन पिठाची याच पद्धतीने. तर काय करायचं, ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आपण पातेल्यामध्ये करू शकतो, छोट्या वाट्यांमध्ये करू शकतो. तुम्हाला जे चांगलं योग्य भांडं स्टीलच्या भांड्यामध्येच करायचं आहे ढोकळा. आणि मस्तपैकी तेल आता त्या भांड्याला मी या ठिकाणी कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याला मस्त तेल असं संपूर्ण लावून घेतलेलं आहे. आता जे बॅटर तयार करून घेतलं त्याच्यामध्ये फक्त एक जे आहे पाकेट आपल्याला इनो पुडी टाकून घ्यायची आहे आणि मस्तपैकी ते असं एकसारखं एक बाजूने असं मस्तपैकी आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे.
आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. म्हणजे कसं होतं, इनो पूर्णपणे त्याच्यात मिक्स झाला की ती फर्मेंट व्हायला एकदम मदत होते. बघू शकता तुम्ही हळूहळू असे छोटे छोटे बबल्स तयार यायला लागले आहे. आणि इनो टाकल्यानंतर काय होतं, पीठ आपलं एकदम हलकं फुलकं तयार होतं आणि ढोकळा फुलण्यासाठी एकदम मदत होते त्याच्यामध्ये. फक्त एक पाकीट इनोचं मी वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये दह्याचा वापर केलेला नाही, दह्याऐवजी मी पाण्याचा वापर केलेला आहे. तर परफेक्ट आणि छान रेसिपी आहे. बघू शकता एकदम हलकं असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भांड्याला जे तेल लावून घेतलं होतं त्याच्यामध्ये ते पीठ टाकून घ्यायचं. ज्यावेळेस आपण इनो त्याच्यामध्ये टाकतो तर त्याच्यामध्ये काय करायचं, टाकल्यानंतर ज्या भांड्यामध्ये सेट करायचं लगेचच्या लगेच आपल्याला कुकिंगला ते टाकून द्यायचं आहे. जास्त वेळ इनो टाकून आपल्याला ते बॅटर ठेवायचं नाही आहे. तोपर्यंत मी बाजूला गॅसवरती काय केलं होतं, पाच मिनटं पाणी उकळत ठेवलं होतं, थोडंसं लिंबाचा तुकडा त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि हा ढोकळा मी पातेल्यामध्येच बनवलेला आहे, कुकरचा वापर नाही किंवा ओव्हनचा वापर केलेला नाही आहे. आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये ते सेट करून आपल्याला भांडं ठेवून द्यायचं आहे पातेल्यामध्ये आणि वरून पॅकबंद झाकण लावून ठेवायचं आहे. पंधरा मिनटासाठी आपल्याला हा ढोकळा ठेवायचा आहे वाफेवरती. पंधरा मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी कडेने पण आपल्या बघा कड असे निघलेले आहेत. आता काय करायचं, चाकूच्या साह्याने किंवा आपल्याकडं चमचा असेल आपण त्याने चेक करू शकतो. बघा चाकू एकदम असा क्लीन आलेला आहे, म्हणजे आपला ढोकळा परफेक्ट असा तयार झालेला आहे. थंड होण्यासाठी बाजूला काढून घेणार आहोत. थंड होण्यासाठी मी बाजूला काढून घेतला. बघा चाकूनी पण साईड अशा कट केल्या नाही, पण तरी पण अशा मोकळ्या आणि मऊसूद झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता मस्तपैकी त्याच्यावरची फोडणी तयार करून घ्यायची आपल्याला. फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल मस्त गरम झालं की मस्तपैकी त्यात एक चमचा मोहरीचं टाकून घ्यायचं आहे. मोहरी मस्तपैकी फुलली की त्याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, पाच सहा कढीपत्त्याचे पानं मस्तपैकी परतून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. मिरच्या पण मस्तपैकी असा छान तडका बसतो. आणि थोडीशी चिमूटभर हिंग टाकून घेतलेली आहे तडक्यामध्ये आणि मस्तपैकी ते आपल्याला मस्त एक जीवाने मिक्स असं मस्त तळून घ्यायचं आहे. एखादा मिनिटभर आपल्याला मस्तपैकी ते तळून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर काय करायचं, दोन चमचे साखर टाकून घ्यायची आणि लगेच त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं आहे.
आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. मस्तपैकी आता आपली फोडणी पण तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी ढोकळा प्लेटमध्ये काढून दाखवते. दोन्ही बाजूने एकदम छान तयार झालेला आहे. आपण वरची बाजू पाहिली, आता खालच्या बाजूने पण तुम्हाला दाखवते. बघा मस्तपैकी अशी जाळी आलेली आहे, मऊसूद असा मस्तपैकी कापसासारखा छानपैकी ढोकळा तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. सांगितलेल्या प्रमाणामध्ये जर बनवलं तर तुमचा ढोकळा कधी चुकणार नाही. खाली पण अजिबात त्या भांड्याला चिटकलेलं नाही आणि आल्हाद असा आपला ढोकळा भांड्यातून बाहेर निघलेला आहे. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते. मस्तपैकी ढोकळा तयार झालेला आहे, एकदम स्पॉन्जसारखा कापसासारखा छानपैकी तयार झालेला आहे. हळदीचं पण प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे त्याच्यामध्ये. आता जी फोडणी तयार केली होती ती वरून अशी मस्तपैकी टाकून घ्यायची. जे काय होतं, जे साखरेचं पाणी वगैरे आपण तयार केलेलं आहे मस्तपैकी त्याच्यामध्ये असं मुरतं आणि ढोकळा खायला एकदम बाजारातून आपण आणतो त्याच पद्धतीने हा ढोकळा तयार झालेला आहे आणि त्याची टेस्ट पण तशीच लागते. मस्तपैकी अशी फोडणी त्याच्यावरती टाकून घ्यायची आहे. थोडं थोडं चमच्याने असं मस्तपैकी ढोकळा आपला दिसत आहे, तुम्ही बघू शकता. साईडने पण असं पूर्णपणे ते पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मस्त त्याच्यामध्ये काय होतं, पाणी असं मुरलं की खाण्यासाठी एकदम छान आणि मस्त असा ढोकळा आपला तयार होतो. आपण कधीही घरी आपण तो पंधरा ते वीस मिनिटामध्ये हा ढोकळा बनवू शकतो. तुम्हाला मी कट करून टाकवते. बघा चाकू पण एकदम असा स्मूथ चालत आहे, अजिबात कुठं चाकूला पण ढोकळा अजिबात चिटकत नाही किंवा काय नाही. एकदम मस्तपैकी अशी छान रेसिपी तयार झालेली आहे. एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. चॅनलवर अजून नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मस्तपैकी तयार झालेला आहे आपला परफेक्ट असा ढोकळा. या ढोकळ्यामध्ये मी दह्याचा वापर केलेला नाही आहे. मस्तपैकी आपण पिठामध्ये पाणी टाकून मस्तपैकी ढोकळा तयार केलेला आहे. तुम्ही एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. आपण कधी पण हा ढोकळा घरी बनवून खाऊ शकतो. बघू शकता तुम्ही, बघा जाळी एकदम मस्त झालेली आहे, मऊसूद ढोकळा तयार झाला एकदम स्पॉन्जसारखा आणि चारही बाजूनी मस्तपैकी तो आपल्याला काय झालेला आहे, शिजलेला दिसत नाही, कुठं चिकटपणा अजिबात दिसत नाही. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.